तुम्ही लग्न का नाही हो केलं? अशा एका प्रश्नावरती तो शास्त्रज्ञ म्हणाला की फुलांशी, फळांशी, झाडांशी आणि पक्ष्यांशी बोलणाऱ्या माणसाशी कोण लग्न करणार? ही गोष्ट आहे अमेरिकेतल्या एका शेती शास्त्रज्ञाची, ज्याने अमेरिकेतली शेती पूर्णपणे बदलून टाकली. हे गुलाम मेरीचं पोर लहानपणापासून अशक्त होतं. त्यांचे मालक मोझेस Carver यांचा याच्यावर खूप जीव होता आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं आडनाव हे त्याला दिलं. लहानपणापासूनच झाडांना बघायचं, मुंग्यांचं निरीक्षण करायचं, बुरशांचा अभ्यास करायचा, पक्ष्यांशी बोलायचं, निसर्गात रमायचं ह्याची आवड यांना होती. तेव्हाच्या काळामध्ये निग्रोंना शिक्षण मिळणं तसं अवघडच होतं. ह्याच्या शिक्षणाबद्दलची ओढ पाहून मोझेस यांनी त्यांना दुसऱ्या गावी जाण्याची परवानगी दिली. 12 वर्षाचे असताना यांनी स्वतःचं घर सोडलं आणि अनेक ठिकाणी कोणाची धुनी भांडी करत, कपडे धुत, इस्त्री करत आणि मिळेल ते खात राहत त्यांनी आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी बुरशी या विषयात शिक्षण पूर्ण केलं. 1800च्या काळामध्ये अमेरिकेमध्ये एकमेव एवढा शिकलेला निग्रो म्हणजे हे शास्त्रज्ञच होते. एवढं सगळं केल्यानंतर त्यांना एडिसन यांनी त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये मोठ्या प्रकारची नोकरी दिली होती. पण हे न करता आपल्या बांधवांसाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांनी दक्षिण अमेरिकेतील अल्बामा या ठिकाणच्या टक्सिकी इन्स्टिट्यूटमध्ये नोकरी पत्करली. तिथे पगार कमी होता, पण तरीही त्यांनी ती नोकरी स्वीकारली. प्रयोगशाळेची व्यवस्थित सोय नव्हती म्हणून अनेक ठिकाणचं भंगार गोळा करून त्यांनी विद्यार्थ्यांसोबत तिथली प्रयोगशाळा सुरू केली. दिवसातले 12-12 तास संशोधन केलं. त्यावेळेस जशी भारताची आत्ताची परिस्थिती आहे तशीच दक्षिण अमेरिकेची होती. सगळीकडे कापूस होता आणि जमिनी नापीक झाल्या होत्या. अनेक यात्रेंमध्ये, लग्नांमध्ये, समारंभामध्ये जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना शेती नव्याने कशी करायची हे शिकवलं. रताळा, शेंगदाणे यापासून डिंक, रबर, खाण्याचं तेल असे असंख्य पदार्थ बनवले. कुठल्याही शोधाचा पेटेंट न घेता अनेक उद्योजकांना हे पदार्थ बनवण्यास प्रेरित केलं. त्यांच्याचमुळे एका उद्योजकाला भरघोस उत्पादन मिळालं होतं आणि नफाही झाला होता. आणि त्याचमुळे ते उद्योजक अहो तुम्ही काहीतरी घ्या असं म्हणून मागे लागले होते. परंतु न राहून शेवटी त्यांनी त्यांच्याकडून एक हिरा मागवला. उद्योजक म्हणाले, तुम्ही हिराच का घेतला? तेव्हा ते असं म्हणाले की माझ्या मुलांना पेटीमध्ये दाखवायला सगळी खनिजे होती, पण हा हिराच नव्हता, म्हणून मी माझ्या मुलांसाठी हा हिरा मागवला. हे ऐकून ह्या माणसाबद्दलचं प्रेम इतकं वाढतं की बोलायला नको. 2017 साली VeenaGavankar यांनी लिहिलेलं आणि हे पुस्तक वाचता वाचता मी ह्या माणसाच्या प्रेमातच पडलो. त्यांचं पूर्ण नाव george Washington Carver. VeenaGavankar असं लिहितात की भारताला त्यांच्यासारख्या कमीत कमी 6 कार्व्हरची तरी गरज आहे. आपल्या भारतात असे Carver आहेत का? तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.